शकुंतलेचा वनवास संपतोय. ब्रिटिश काळात सुरू झालेली, विदर्भवासियांची जीवनरेखा ठरलेली शकुंतला रेल्वे, पिढ्यानपिढ्या प्रवाशांच्या सुखदुःखाशी जोडलेली ही रेल्वे काळाच्या ओघात मात्र बंद पडली. अचलपूर, मूर्तिजापूर, दर्यापूर या शहरांसोबत हजारो लोकांच्या आठवणी तिच्याशी निगडी जुळल्या होत्या. पण वर्षानुवर्ष नॅरोगेज मार्ग रखडला, रेल्वे थांबली आणि लोकांच्या डोळ्यात फक्त प्रश्नच होते, ही रेल्वे कधी पुन्हा धावणार? दोन हजार अठरापासून एक ठाम लढा सुरू झाला, शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रह समितीचा. रस्त्यांवर आंदोलन झाले, उपोषण झाले, रक्त सांडले नाही, पण आयुष्याचे अनेक दिवस या सत्याग्रहात जाऊन मिळाले. सभोवताली अनेकांचे म्हणणे होते, सरकारकडे वेळ नाही, हा मार्ग कधी रुंद होणार नाही. पण कार्यकर्त्यांचा विश्वास कधी ढळला नाही. सात वर्षे संघर्षाचा प्रवास. या प्रवासात शेकडो कार्यकर्त्यांचा घामाचा ओघ वाहिला. शेतकरी, व्यापारी, विद्यार्थी, महिला संघटना, सामाजिक स्वयंसेवी संस्था सगळे एका ध्येयाने पेटले होते. अचलपूरपासून मूर्तिजापूरपर्यंतचे अंतर फक्त सत्याहत्तर किलोमीटरमध्ये मोजता येईल, पण लोकांच्या प्रतीक्षेचे अंतर होते भावनांच्या महासागरा एवढे. शेवटी वेळ आली. दोन हजार बावीसमध्ये वित्तीय लोकेशन सर्वे मंजूर झाला, पण डी पी आरच्या मंजुरीशिवाय प्रगतीचे दार उघडत नव्हते. तरीही लढा सुरू राहिला, दिवस रात्र. आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये ही स्वप्ने प्रत्यक्षात उतरत आहेत. मध्य रेल्वे प्रशासनाकडून अधिकृत घोषणा झाली, अचलपूर ते मूर्तिजापूरपर्यंत ब्रॉड गेज डी पी आर मंजूर झाला आहे. सात वर्षांच्या अथक प्रयत्नांचा हा विजय आहे. संघर्षाच्या प्रत्येक फटक्याला आता उत्तर मिळाले आहे. आज या मार्गावर गाडी धावताना मुलांच्या डोळ्यात फक्त आनंद असेल, वृद्धांच्या डोळ्यात आठवणींचे पाणी असेल, व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर भविष्याची खात्री असेल आणि कार्यकर्त्यांच्या हृदयात समाधानाची दीप्त ज्योत असेल. आपण लढलो आणि जिंकलो. शकुंतलेचा वनवास आता संपतो आहे. लवकरच ती विदर्भात धावेल, लोकांना जोडेल, स्वप्नांना जुन्या पंख देईल. विदर्भाच्या हरेक प्रवाशासाठी हा फक्त रेल्वेचा प्रकल्प नाही, तर जीवनातला नवा अध्याय आहे. शकुंतलेच्या शिट्ट्यातून आता पुन्हा एकदा ध्वनी होईल, संघर्ष व्यर्थ कधीच जात नाही. आपणास गौरव प्रकाशनचा हा व्हिडिओ कसा वाटला? आपल्या शकुंतला रेल्वेबाबत काही आठवणी आहेत का? असल्यास कमेंटमध्ये अवश्य लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.